नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, आठवा वेतन आयोग मंजूर, डीए मध्ये होणार मोठी वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी येत्या काही दिवसात मोठी बातमी असणार आहे. लोकसभा निवडणुकीचे निकाल 4 जून रोजी जाहीर झाल्यानंतर नवीन सरकार स्थापन होईल. यासोबतच दोन मोठे निर्णयही घेतले जाऊ शकतात, ज्यामुळे सुमारे 1 अब्ज कुटुंबांना फायदा होईल. आठव्या वेतन आयोगाची शक्यता. सरकार आठवा वेतन आयोग स्थापन करू शकते. केंद्रीय कर्मचाऱ्यांमध्ये हा चर्चेचा विषय राहिला आहे. असे झाले तर ती एक मोठी भेट असेल. सातवा वेतन आयोग 2014 मध्ये स्थापन करण्यात आला आणि 16 मध्ये लागू झाला. नियमानुसार दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग स्थापन केला जातो. जर आता आठवा वेतन आयोग लागू झाला तर तो 2 वर्षांनी म्हणजेच 2026 मध्ये लागू होईल. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात विक्रमी वाढ होणार आहे. सरकारने या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा केली नसली तरी मीडिया रिपोर्ट्समध्ये या संदर्भात दावे केले जात आहेत. महागाई भत्त्यात वाढ होण्याची अपेक्षा. दुसरा मोठा निर्णय महागाई भत्ता म्हणजेच डीए मध्ये वाढ होऊ शकते, असा अंदाज आहे की सरकार जूनच्या शेवटच्या आठवड्यात डीए 4% वाढवू शकते. त्यामुळे एकूण डीए वाढून 54% होईल. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 50% डीएचा लाभ मिळत आहे. सातव्या वेतन आयोगाच्या नियमानुसार डीए वर्षातून दोनदा वाढविला जातो. 1 जुलै आणि 1 जानेवारीपासून डीए मध्ये 4% वाढ केल्यास 1 जुलैपासून त्याचे फायदे मिळण्यास सुरुवात होईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे. या दोन संभाव्य निर्णयामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांची दीर्घकाळापासूनची प्रतीक्षा संपणार आहे. आठव्या वेतन आयोगामुळे त्यांच्या मूळ पगारात चांगली वाढ होईल, तर डीए वाढल्याने त्यांच्या महागाई भत्त्याच्या रकमेतही वाढ होईल. यामुळे त्यांची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि त्यांचे जीवनमान सुधारेल. सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नसली तरी या घडामोडीमुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांमध्ये उत्साह आहे. नवीन सरकार त्यांच्या मागण्यांवर गांभीर्याने विचार करेल आणि त्यांच्या हिताचे रक्षण करेल अशी आशा त्यांना आहे. धन्यवाद.